गोपीचंद पडळकर यांच्या समर्थकांकडून जितेंद्र आव्हाड यांना अश्लील मेसेज पाठवण्यात आले, ज्यामध्ये त्यांना आई बहिणीवरून शिव्यागाळ केले आहेत. वेगळे वेगळे मेसेज आज मीडियामध्ये हायलाईट झाले आहे, ज्यामध्ये तुम्ही पाहू शकता हे स्क्रीनशॉट. एक एक मेसेज जर तुम्ही वाचला तर याच्यावर आई बहिणींवर ही शिव्यागाळ केली आहे आव्हाड यांना. तसंच आव्हाड हे मुसलमानांचे नेते आहेत, त्यामुळे त्यांना जितेंद्र दून ओवीसी वगैरे असं नामांकनही केलं आहे या मेसेजमध्ये. तसंच तुला बघून घेऊ, तुझ्या अंगावर गाडीच घातली पाहिजे, जित्या एक बापाचा असेल तर फोन उचल वगैरे वगैरे. गोपीचंद पडळकर हे सत्ताधारी पक्षामध्ये असल्यामुळे त्यांच्यामध्ये एक वेगळीच माज उर्मी आली आहे, अशीच प्रतिक्रिया सगळीकडे उमटत आहे. मुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा हात आहे त्यांच्या पाठीमागे, त्यामुळे ते वाटेल तसे वागत आहेत, वाटेल त्याला शिव्या देत आहेत महाराष्ट्रामध्ये गलिच्छ भाषेमध्ये. मुख्यमंत्री फडणवीस यांनी त्यांना कडक शब्दात समज द्यावी, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये गोपीचंद पडळकर असाच वेडासारखा वागत राहील असं अनेक जण प्रतिक्रिया देत आहे. काय वाटतं तुम्हाला याबद्दल कमेंट करा.